क्रमांक आठ मध्ये आपण आता सकाळपासून आहात, काय नागरिकांचा प्रतिसाद आहात?
प्रचंड उत्साह आहे, उत्साहपूर्ण वातावरण आहे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुती आबा बनकर, इथले पुरुष उमेदवार रमेश जाधव आणि महिला उमेदवार श्रद्धाताई. मारुती आबांचं चिन्ह आहे कमळ, रमेश जाधवांचं चिन्ह आहे फुगा आणि ताईंचं चिन्ह आहे पांगुळगाडा. अशा पद्धतीनं आम्ही समजावून सांगत असताना, होम टू होम प्रचार करत असताना इथल्या नागरिकांनी, मतदार माता भगिनी, तरुण सहकाऱ्यांनी आणि ज्येष्ठ मंडळींनी आम्हाला विश्वास दिलेला आहे की या वार्डातून शहर विकास आघाडीचे दोन्ही उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुती आबा यांना प्रचंड बहुमताने हे विजय करण्यासाठी सर्वजण तयार आहेत आणि चांगल्या पद्धतीनं दोन तारखेला मतदान होईल आणि तीन तारखेला या वॉर्डमधून, प्रभागामधून मारुती आबांना चांगलं लीड मिळेल आणि दोन्ही उमेदवार या प्रभागाचे चांगल्या पद्धतीने निवडून येतील हा विश्वास इथल्या मतदार माता भगिनींनी आणि सहकाऱ्यांनी दिलेला आहे.
आणि ते विजय होतील. विकासाबाबत आता नवीन ध्येय धोरण काय असणार?
निश्चितपणे या प्रभागातले जे अंतर्गत रस्त्याची कामं आहेत, भूमिगत गटारीची कामं आहेत, काही ठिकाणी पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर जे काही कामं सांगतील ती कामं पूर्णपणे आम्ही ताकदीनं लवकरात लवकर करून देण्याचा त्यांना विश्वास दिलेला आहे. आज जाताना या ठिकाणाहून प्रभात होम टू होम प्रचार करत असताना प्रचार करत असताना प्रत्येकाच्या नाकामध्ये धूळ जाते या प्रभागात आणि त्याच पद्धतीने या शहरामध्ये धूळमुक्त शहर करण्याचं आमचं प्रामुख्याने उद्दिष्ट आहे आणि ते लवकरात लवकर आम्ही करून देऊ हा विश्वास आम्ही मतदार माता भगिनींना आणि सर्व सहकाऱ्यांना दिलेला आहे. आपल्या माध्यमातून या जनतेला आम्ही आव्हान करू इच्छितो, शेतकरी कामगार पक्ष, शे-, भारतीय जनता पार्टी आणि दीपक आबा गट एकत्रित येऊन आम्ही शहर विकास आघाडी केलेली आहे. शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत मारुती आबा बनकर, त्यांचं आहे चिन्ह कमळ आणि प्रत्येक वॉर्डमध्ये वेगवेगळे उमेदवार, तेवीस उमेदवार या शहर विकास आघाडीचे उभे केलेले आहेत. आपल्या माध्यमातून सर्व तमाम या शहरातल्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकाऱ्यांना विनंती आहे की शहराचा विकास फक्त आणि फक्त शहर विकास आघाडीच करू शकते आणि त्या कारणाने मारुती आबांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि त्याच पद्धतीनं शहर विकास आघाडीचे जे काही तेवीस उमेदवार आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने मतदान रूपी आशीर्वाद देऊन विजयी करा.